स्वीटू, ए स्वीटू,
कुठला तो?
ए ए ए ए हे असं काम आहे बघा या दोघांचं.
हा
तर हाडूक घेऊन आलाय कुठनं कच्च पडतंय आता काय होतंय.
कशाला
तर हे असं काम आहे आणि हिला दमवतो. आणि एका दादांची कमेंट आलेली की स्वीटी कुठं आहे, तर ही स्वीटी इथं आहे. वर करूया चिक्कुडे, तुम्हाला वरण कळूक पाठवतो खाली. तर आम्ही आता आलेलो आहे टॅरिसवरती आणि एवढं एवढं मस्त वाटतंय बघायला. होय हो. असं डोंगर, हा,
भारी वाटतंय असं.
आणि इकडं पण डोंगर बघा कसं आहेत आमच्या इथं. म्हणजे मी तुम्हाला झूम करून दाखवलंय. आणि हा भवानीचा माळ आणि ह्या बाजूला पण डोंगर आहे, छान दिसतं. इकडचा पण डोंगर. आता कसं बंगलं झाल्यामुळे दिसत नाही, पण आपल्या ह्या टेरेसवर ना एक नंबर नजारा दिसतो. नक्की तुमच्याबरोबर शेअर करतो एक दिवस. आणि आम्ही वर आलो रे आलो की आमच्या मागनं बॉडीगार्ड येतोच.
काय होय?
काय नाही बघा निवांत. काय चाललंय?
तर आपले मुंबईचे एक दादा आहेत, अनेक मुंबई दादा आहेत, असं मुंबईचे लय दादा आहेत.
<laughs>
मग आपण पिकअप पण बघायला चालली आहे. म्हणजे दादा जेव्हा भिवंडी जाईल आणि जेव्हा त्यांचा माझा कॉन्टॅक्ट झाला तेव्हापासून ते दादा पिकअप बघते
ते दादा आहेत भिवंडीचं. हो, आणि रोज फोटो वगैरे शेअर करतात
रोज. ते म्हणते आम्हाला एक थोडासा हातभार तुमच्या तुम्हाला मदत करायचा लागला आहे असं असं
आपल्या फॅ म्हणजे सासर सासर दावणीसाठी तेवढाच.
त्या हातभार म्हणजे ते वेळात वेळ काढून त्यांच्या मुंबईतलं जीवन माहीत नाही कसं असतं.
हो, खूप दगदगीचं असतं, त्यातनं पण वेळ काढून आपल्यासाठी ते वेळ खर्च करून पिकअप शोधायला लागले जिथं तिथं.
होय,
आणि अजून एक दादा आहेत, तर त्यांनी तुम्ही परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं की रुद्राक्ष घेऊन आलेले आहेत कराडचे आजोबा.
अजून एक हां हां
तर त्या रुद्राक्षाचं ते म्हणजे असं रूपांतर रुद्राक्षाचं करून देणार आहेत आपल्या सगळ्या नंदींच्या गळ्यात बांधण्यासाठी.
दिसते का स्पष्ट?
एक नंबर दिसते.
तर असं रुद्राक्ष करणार आहेत. ही चांदीचं त्यांनी म्हणजे चांदीचं हे आणून पण ठेवलं या.
हो, काल व्हिडिओ कॉल केलेला,
व्हिडिओ कॉल केला त्यांनी चांदीचं म्हणजे बारीक बारीक खड असते ना चांदीचं, ते आणून ठेवलीत आणि त्याच्यावर आपल्या नावं पण काढून देणार आहेत.
चांदी आणून ठेवल्या तयार करून दे. हो
रायबा बाजी बाबऱ्या ब्रह्मा राधा वगैरे काय असेल ते नावं सगळी. ते म्हणले दादा ते रुद्राक्ष आमच्याकडे पाठवून द्या. मग आता त्यांच्याकडं इथं आत्या आली ते आपल्या आत्यांच्या जवळ.
हो हो, कुलाब्याच्या ते घेऊन जातील. ते जवेरी बाजारच जवळ आहेत, म्हणजे तिथंच आहे त्यांचं ते शॉप, गोल्ड शॉप, ते <laughs> बिझनेस चालतंय.
होय हां चालतंय. आणि
आपल्या जी फॅमिलीची इच्छा होती की आपल्या सासर सासर दावणीला फूल नाही तर फुलाची पाकळी देऊन मदत करायची नंदींच्या संगोपनासाठी अजून छान व्हावं म्हणून, तर आपण जो आज नंबर देणार आहे तो व्हॉट्सअप नंबर आहे.
होय
त्याच्यावर कॉल कॉल पण लागतील, पण आम्ही उचलणार नाही, कारण माहिती आहे आम्हाला भरपूर कॉल येणार.
कॉल
मग एकाचा उचलायचा आणि एकाचा नाही उचलायचा असं आम्ही करणार नाही. म्हणून तुम्ही ज्यावेळेस ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करशील व्हॉट्सअपवर, तर त्यावेळेस हाय दादा पाठवा आणि नंतर तुमचं म्हणजे जे काही आपल्या नंदींविषयी म्हणणं आहे ते पाठवा, मग आम्ही ते वाचू आणि मग नंतर तुमच्याशी दुसऱ्या नंबरवरून कॉन्टॅक्ट करू असं आम्ही ठरवलंय.
हां होय
कारण कसं म्हणजे सेफ्टी पूर्ण महत्वाची ह्या दृष्टीनं.
हो, पैसे पाठवायच्या आधी दादांच्यावर चर्चा करू द्या, त्यांच्याबरोबर बोलून मग पैसे पाठवा.
आणि एवढंच. हो, त्या दादांच्यावर चर्चा केली जाईल.
असं डायरेक्ट पाठवू नका. म्हणजे आपण नंबर त्या व्हॉट्सअपवर जो गुगल पे फोन पेचा नंबर आहे त्या व्हॉट्सअपवर आपण त्याच नंबर द्यायला येईल की हे आपला नंबर आहे, ह्याच्यावर पैसे पाठवा, परत कुठून राहता काय वगैरे वगैरे सगळे.
हो हां, तुमचं म्हणजे कुठे राहता काय ते, आणि तुम्हाला का आपल्या सासर सासर दावणीला मदत करायची, आपल्या नंदींचं नंदींच्यावर प्रेम आहे तर कोणता नंदी आवडतं ते पण थोडक्यात पाठवा.
आणि ज्यांना मदत करा. होय, फक्त त्यासाठीच हे करायचं आहे.
तर आज तुम्ही
आणि काय आपण समजा मदत केली म्हणजे सासर सासर दावणीला, तर यातला एक रुपया आपण काय स्वतःला खर्च करणार नाही, हे एक स्पष्ट करायचं आहे.
हो, आणि आता जी मदत जमा हो म्हणजे होणार आहे तर ती सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार की बाबा किती आकडा झाला आणि ह्या जमलेल्या रकमेचं आम्ही कुठं कुठं म्हणजे ती खर्च करणार आहे, काय काय खर्च करणार आहे हे सगळं.
हो, ती फक्त आणि फक्त नंदीसाठी खर्च असणार आहे.
हा, आणि ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं जाणार आहे की बाबा
नंदी म्हण, आपली गोमाता म्हण, म्हणजे जेवढ्या गाई आहेत ते सगळ्यांच्यासाठी.
हो गोमाता, हा सगळ्यांच्या सगळ्यांच्यासाठी.
आणि गैरसमज करू नका, अजून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आम्ही पैसे मागितलेले नाही. ती फक्त आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे जी सासर सासरची आहे ती पर्सनल फोन पण एवढे येते ते मेसेज येते ते शपथ फोन येते ते की दादा स्कॅनर पाठवा, बा लक्ष देऊ नका काय.
होय हो
म्हटलं बरं राहू दे, म्हटलं स्कॅनर नको पाठवायला, हा येऊ नंबर पाठवा.
हा, कारण आम्ही कसं पूर्ण सेफ्टीतनं तिथं जाऊ, म्हणजे गुगल पे पर्यंत
आणि तसा तसा जर स्कॅनर पाठवायचा असता तर पहिल्या दिवशी ज्या ताईने कमेंट केलेली त्या दिवशी कम्युनिटी पोस्टला काय काय स्कॅनर पाठवला असता.
त्याच दिवशी आम्ही लगेच टाकलास.
म्हणजे आम्ही लय विचार करतोय आज.
अजून सुद्धा आम्ही हा नंबर देताना जीवावर असा दगड ठेवला, आम्हाला नाही म्हणजे आता असं बोलायला नको पण नाही एवढंही वाटत ही योग्य, पण शेवटी एवढ्या कमेंट येतात आणि आम्ही कोण नाही की जे नंदींच्यावर प्रेम करतेत, स्वतःच आपलं नंदी समजतेत, त्यासाठी आम्हाला शेवटी हे केलंच पाहिजे.
तो होय, आणि त्यांच्यामुळे तर आपण आहे, आपल्या फॅमिलीमुळं त्यांचा सपोर्ट आहे म्हणून आपल्याला उत्साह तर येतोय करायला
होय हा, आणि जर त्यांना मदत करायची आणि अजून नंदींना चांगलं बघायचंय तर आपण कोण अडवणारे नाही, पण तुम्हाला आम्ही नक्की खात्री देतो की ह्या आम्ही एका एका रुपयाचं सार्थकी कुठं कुठं करणार आहे सार्थक, की जसं की नंदींना कुठे खर्च केला, काय केला बाबा असं.
फक्त. होय, हा, आणि एक महत्वाचं, फोन उचलला जाणार नाही, कारण की राग कोणाला येऊन देऊ नका, नाही परत आणि मग ते दादा फोन उचलला ते येऊन ते, कारण माझा ऑलरेडी ऑलरेडी माझा दोन नंबर आहेतच, त्याच्यावर वैताग म्हणजे इतकं फोन येते इतकं फोन येते ते, मग ते परत मला रिटर्न फोन करायला लागते त्या दादासनी, का की गैरसमज नको की दादा फोन की एवढं केलं फोन उचलणं झाली ती.
हो, राग येऊन देऊ नका कुणीच. तुम्हाला काय बोलायचंय ते व्हॉट्सअपवर लिहून ठेवा. हो, नक्की तुम्ही व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, नक्की तिथं तुम्हाला रिप्लाय वेळ भेटेल तसा मिळत जाईल.
वेळ मिळत होय, वेळ मिळत नाही महत्वाचं, म्हणून हे व्हॉट्सअपचे कॉल दिला आहे तो शक्यतो करून बंदच ठेवणार आम्ही कॉलिंगचं.
हो
ह्याच्यावर असेल ते व्हॉट्सअपवर बोलू, आणि शक्यतो करून लय पण आपण काय असेल ते तुम्ही मदत कशी करणार आहे, का करणार आहे ते पण माहिती द्या. मग ते एखाद्या बाबा शेअर करायचं असलं व्हिडिओ की दादा आमचं हे असं असं व्हिडिओ शेअर करा, तर ते आपण शेअर करू. म्हणजे काय कशाबद्दल मदत, हां
आम्ही विचारणारच प्रत्येकाला की तुमचं नाव सांगू का. कसं बऱ्यापैकी असे दादा आहेत. आता हे जे आम्ही रुद्राक्ष दाखवला तर ते दादा सुद्धा बोललेत की काय सांगू नका माझ्याबद्दल,
नाव सांगू म्हणून फक्त रुद्राक्ष दाखवलाय. अशी ऑफ कॅमेऱ्यात लय जण म्हणजे भरपूर जण भेटायचे ते, तर ती काय काय जण येते ते ऑन कॅमेऱ्यात, तर काय काय जण विचारायला लागतात की दादा व्हिडिओ देताय का.
येणार आहे का. तसंच आम्ही हे रुद्राक्ष आपल्याला जे तयार करून देणार त्या दादांना विचारलं, दादा आम्ही तुमचं व्हिडिओमध्ये नाव सांगू का, तर ते बोललेत नका सांगू, रुद्राक्ष दाखवा पण नाव नका सांगू. तर ही शेवटी
आता त्या दादाने चक्क चांदीचं हे करून देणार कोटिंग आपल्याला.
चांदीमध्ये म्हणजे एवढं प्रेम. <laughs>
रायबा बाजी बाबरे. आणि व्हिडिओ कॉल केलेला दोन तीन वेळा,
आणि असं नाही की स्कॅनरच्या व्हिडिओच्या आधीच त्यांचा कॉल आलेला, हे म्हणजे आपलं ठरलंय त्यावेळेपासून नाही.
हो ती पण आहे. चला व्हिडिओ लय मोठा होते.
हो, आता व्हिडिओ पुढे बघून घ्या. भारत किलरला चालवले.
आणि हा नंबर आता नवीन नवीन जे सबस्क्रायबर म्हणजे असते ती हा नंबर असं पुढं पुढं दोन तीन व्हिडिओ देऊ सगळं, कारण की काय काय बघत नाहीत व्हिडिओ, उद्या बघते परवा बघते, एखादा व्हिडिओ चुकून राहतो.
हो हो. तर आणि एक कमेंट बॉक्समध्ये पण पिन करू.
चालतंय, चला जायचं शिराळा.
चालते, चला.
तर लक्ष्मीजवळ आलोय आपण खूप दिवसानं, म्हणजे आम्ही असतो दररोज, आपली फॅमिली लक्ष्मीजवळ खूप दिवसानं आली, कारण की मॅडमची जरा डागडुजी करायची आहे. इथं वल झाल्या, मग आम्ही इथं वाळलेलं माती, ते आता माती मी टाकतो त्या ह्याच्यात डबऱ्यात, पाय घसार देत लक्ष्मीचं. आपल्याला रिस्क घ्यायची नाही, लक्ष्मी आपली एक दीड महिन्यात बाळाला जन्म देईल म्हणून बागलं पाय तिथं घसारते ती. आणि इकडं मणी मी ओरडायला लागल्या, दुधाचा टाईम झाले, दूध पण आणले घरातनं, इथं ठेवले दूध. इथनं आता दिसलं नाही दिसणार तुम्हाला, माझा प्रोटीनचा डबा आहे, प्रोटीनचा शेक शेक त्यात आहे. काय बेत्यास, चला घेतो माती टाकून इथं. आणि गाईच्या इथं जागा केल्या हे बघू शकताय, लय अशी घसारा झालेली, माती टाकून जागा केल्या. आणि सगळी मस्ती करायला लागली सगळी. भारतनं तर इतकी मस्ती केली, भारत पुढं शेवटी मी पाच सहा खेपा माती टाकली, आपल्या पाट्या माती टाकली, माती टाकल्या परत आणि त्यानं उकारल्या, सगळी माती उकरून काढल्या त्यांनी. तिकडं कुट्टा करायचा चालू आहे, तो बाबा गव्हाण पाडाय बघतोय, तो इकडं बायाला माराय बघतोय, तो तेवढा शांत आहे, ह्यो पण माराय बघतोय. आणि इकडं बाजी आत्ता दोरी लांबवत होता, शांत झालाय.
तर चिकू शेट काल कमेंट आलेलं चिकू शेटच्या नंबर एकचा मानकरी गुलालाचा. <laughs> आज बकेट सोडलेला नाही बघा तिनं, म्हणजे व्यायाम करून आला असा बकेटात बसलाय. <laughs>
ठीक आहे, शाल घेतल्या जरा असं खेळायला आहे. विस्कटल्या बघा पुढे शाल, त्याला धुवून आणला असा ना तर त्याला सुकवायला शाल टाकलेली, पुसून काढला, ती सुकली परत, त्यानं सगळी विस्कटून टाकल्या.
हा पाठीत कसा बसला कमेंट आलेलं भरपूर.
पाठीत बसलाय,
चिकू शेट एक नंबरचे मानकरी आहे आज व्यायामाच्या ह्याच्यात, व्यायामच्या ह्याच्यात.
लय धडपडी असं पाहिजे व्यायाम.
तरी व्हिडिओ झाला नाही, कुत्रं मागं लागलेलं तिथं कॉलेजवर ह्याच्या, ते व्हिडिओ झाला नाही.
हा
इतक्या फास्ट पळत गेलेला चिक्या,
आणि चिक्याचा बरोबर सगळा घामच फोडलाय तुम्ही त्याला.
कसा झोपलं बिचार.
मैदानात सुद्धा येईल माहितीये का, आणि बाजीची लात खाल्ल्या.
चिक्या चिक्या कसा किलर. तर काल किलरला आपण व्यायाम दिला नव्हता, कारण की बाहेर शेटच्या मातोश्रीनं जो गोंड ठेवलेला किलरला वैरण टाकलेली आणि ह्यो असा पाला असतोय. गादीच केली असला का भैया,
तरी क- कमी झालं आता टाकतो की आम्ही. चारला गेला काय
हे असंच पाहिजे. कुठं आणलास पाला?
पाला इथंच खाली.
भारतला टाकला असता, भारतला टाकला असता पाला.
हा हा हा
आज नीट मारे तेवढं.
होय, बापाला आणला तेव्हा टाकलेला आहे आपण तो.
हा
तिथला टाकलेला आणला राव, तो तुम्हाला लावून दिलेला.
हा तेव्हा
हम्म.
तर काल किलरला आपण व्यायाम दिला नव्हता, म्हणून आज व्यायाम द्यायचा आहे. शेडत जायच्या आधी भैया शेटच्या घरी आलो. भैया शेटला सकाळी फोन केलेला आणि भैया शेटचं रानच आहे ही, भैया शेटचं घर आणि तिथंच रान आहे. आता जायचं पाक खालीपर्यंत एकच राऊंड मारत भैया.
वायफाय.
आणि या साहेबांनी कधी चालवलं का नाही चिखलात कोणास कसा नाका झिंजडत होता, वेगळंच वाटत असेल. तर हे किलर कसा आहे बघा, किलर काल दिसला नाही, सगळी दिसली काल, ह्यो बाबा तेवढा दिसला नाही व्हिडिओ. हा साहेबांनी स्पेशल व्यायाम. तर काल मला वाटतं रात्रभर पाऊस चालू आहे कालपासून, आज सकाळपर्यंत. अजून आता उघडलाय जरा, नाहीतर रात्रभर पाऊस चालू आहे. सगळं नियोजन पिसकाटलं आमचं. आम्ही पाऊस पाऊस चालू व्हायच्या आधी काय करणार होतो, बाहेर पत्रा वगैरे मारून घेणार होतो. खरं विषय काय झाला, अचानकच पाऊस चालू झाला. मग आज भाई शेठ काय करू, शेटला उरकू बरा बरा आणि नेट घेऊन येऊ काशीवरून. हा नेट तेवढं मारू म्हणजे भारत भारतला जरा गारवा लागायचा ना.
कडून नीट मारतो तेवढं जरा. पण भारत काय म्हणजे ह्याच्यात असं पाण्यात वगैरे नाही चिका वलीत वगैरे, फक्त गार हवा आले ना सुटले लय त्यासाठी. वाय गे वाज पाय आता किती दिसते बघा. मला फ्रंट कॅमेरा दाखवतो थांबा. हे बघू शकता. होय आयुष्य बाई आपल्या रानापेक्षा काय ह्यात लय पाय जाते त्यात. कसं काय रे
डबल नाही झाली.
हे जे काय डबल नांगरट झाल्यामुळे बहुतेक. आणि इथं आपलं शेड आहे या बंगल्याच्या पलीकडे. इथनं आपण आणतो शॉर्टकट कधी कधी बैल चालवायला ह्या रानात. कसं आहे किलर, व्यायाम पाहिजे, व्यायाम पाहिजे किलरला. ते बोलले ते जाणार श्वास मोठा घेतो म्हणून. चल चल चल. नरड वाजते आणि पेलवान बोललेलीच की असं दमला बिमला की नरड वाजते त्याचं जास्त. काय लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आत्ताशीच रात्र आला.
<laughs> आता हा लय चालायचं आई इकडं जायला पाहिजे त्या उसापर्यंत, तिथंपर्यंत होतो का
हो, तिथनं मग आलो बस.
व्यायाम.
दमला या.
एक दिवसच व्यायाम दिला आणल्यापासून ना, हे दुसरा दिवस असेल.
नाही,
आणल्याला चालू नाही का दुसऱ्या दिवशी आपल्या राहणार तिकडे?
दोन दिवस चालवला तिकडे.
हा सलग दोन दिवस चालवला, बरोबर आहे.
पण नाही.
या साहेब या, सुट्टी नाही. त्याच व्यायाम दिला तुला ना काय तुला लढाई होता होती. हा
हो
काल वाचलायस वैरण खाल्लीस म्हणून.
हो.
शेठ कसं आहे वातावरण, क्वालिटीच भारी वाटते. आपला पण व्यायाम होतोय. आणि आपला किलर, हा किलर मागे जाऊ काय जरा त्याच्या. तर इथपर्यंत आलोय. कुठं नाही उसा पण नाही भैया का बा झालं लागला डेरका इथंच
बघू
वाजा येत. ये बाबा ये इथपर्यंत ये, बांधापर्यंत ये. पुढं तर वाज पाय उठणार नाही, लयच ओला आहे बघ की. वाज झाला नाही, फासफूस फासफूस करायला लागला किलर.
काय कसं आपलं
शिरा पण दिसायला लागल्या साहेबांच्या आहे का? त्यांनी सांगितलं नरडं वाजते म्हणून, त्यामुळे काही विषय नाही. असा दमला की त्याचं नरडं वाजतं.
किलर फेसाला नाही लागा, बाजी उंची येणार ह्याच्यापेक्षा भैया, बाजी उंची येणार ह्याच्यापेक्षा. हो उकराय कसा लागला, उकर उकर पाय उचललं नाही लागा. उद्या चालवलं पाहिजे भैया, कारण की कालच्या पेक्षा ह्यास व्यायाम ह्याला व्यायाम जास्त बसला आज. कसं करतोय ये बाबा ये. हा असंच करतोय बाबा. अजून आम्हाला आवरायचं शेडत कस पाय जाते ते आत. हे आज जरा गाड्याला हलकं वाटेल म्हणणार, झोप बीब लागल चांगली. काल चिक्या पाठीतनं हल्ला नाही चिक्या काल. आता नादावलेला याला त्याला आले कुंडून चिक्या चिक्या नुसतं. काय लागा यो भैया, ह्याच्यापेक्षा व्यायाम जोरात बसतो बघा पाट्यापेक्षा. फुस करायला लागले, श्वास घ्यायला ना त्यासनी एवढा दम भरतो. बोजा लय रे त्यामुळे नाही. चला आता डायरेक्ट तिथं जाऊ शेडबशी भैयाच्या. एवढा किलर दमला आहे की बासच. आपण जसं दमल्यावर जास्त दमल्यावर श्वास घ्यायला त्रास होतो तसं किलरचं झालं बघा. काय रे झालं का? चला. <laughs> अरे पाऊस चालू झाला बघा. काय या पावसानं खरंच केलाय. चला आले जवळ, आले जवळ, थोडं राहिले, थोडं राहिले. निकाल रेषा शिराला का कसले दिसते रे ह्यांचे? बाहेरच्या पण शिरा कशा दिसतात लगेच? हा शिरा नाव का? होय भाई शेड म्हणतात कायमची शिरा दिसल्या पाहिजेत, असा व्यायाम घेतला पाहिजे. चला आले आता घरात जाऊन भाई शेडच्या इथं घर आहे.
हो, तर भारत शेटला आणलाय चालवून. आता चिखल काढायला चाललाय नाक्यातला. एक नक्की धुवून झाल्या, दुसरी नक्की धुवायला चालल्या. बाई शेट मगच घ्यायला पाहिजे होतं. तर हे असं असतंय बघा आमचं काम. हो, पुढं कुठं निघालाय साहेब? मागलं पाय धुवा म्हणतोय, पुढलं झाले लात मारत. हा तसं तसं करत कसपटा अडकले बाहेर ते काढते. ओके, तर अशा पद्धतीने घेतो सगळं पाय धुवून. चला, तर हे बघू शकता किलर व्यायाम आणून व्यायाम करून आणून इथं बांधलाय.
हं.
पाय वगैरे धुतली ते. आणि
त्याला आंघोळ घालायची ना आता मैदान दोन तीन म्हणजे घालायचं.
आता ऊन पडल्यावर घाल ते. बाय बायश बाया शेटनं कशी गादी केल्या बघा.
व्यायाम जरा बाहेर पाहिजे तिथं.
वैरण तीन चार प्रकारची आहे. काचूळ, कुट्टा, हत्ती घास, काय काय गाडीच्या आईशीच आहे किलरची.
ते
चला किलर शेट, आम्हाला आता तिकडे जायचं आहे भैया. तर आता शेडत आमचं आगमन झालेलं आहे. आता भैयानं मी ठरवले थांबायचंच नाही, म्हणजे सुराला लागलो की शेवटच थांबायचं वै वैरण टाकून. काही वेळ झालाय. हे बघू शकता कशी बसली ती वळीनं तीन. आणि इकडं लक्ष्मी, लक्ष्मीला भुका लागले की राहत नाही, अशी ओरडत बसते. हे आपले शेट रायबा शेट. आणि ह्याच्याजवळ आले की असं मिसकाय चालू होतं. आई शपथ, रॅडी रॅड केलाय सगळा हिने. या या अंगाव अंगाव या, असं बोललं की येत नाही अंगाव. बापरे ब्रह्मा. हे बघा आपलं काळीज सगळ्यांचं बाजी. आणि इकडं भारत. आता हे भारत शेठ, भारत शेठला आता भुसकाट आहे इथं या आपल्या ह्याच्यात खोक्यात या भुसकाट. आता हे साहेबांनी गादी करणार आहे इथं, कारण की आम्हाला वाटलेलं पाऊस उघडेल, तर काय उघडलेलं नाही. इकडं नेट वगैरे मारून घेतो. चला आज नेट मारून घ्यायचं काय घे. आणि ह्या साहेबांचे केस बघ काय येतो, हे बघू शकता, नुसतं केस खाली पडते, नुसता हात फिरवला तर. बरं घेतो उरकून सगळं. चला अय उठा की साहेब, उठा. हो उठा.
उठा की, उठ उठ भैया शेठ काय म्हणते राकेश? हा तर सगळं आवरून झालं, तर राहिले फक्त कुट्टा टाकायचे. आणि भारतचं पण आवरलंय. भारतनं काल बाराडी सांडलेली, दिवसात तीन ती तीन वेळा बारडी सांडली. आणि ह्याची मस्ती बघायची. आलं भेलो कसलो चालेल इकडे. आणि हे बघा भारत शेटला आम्ही गादीच तयार केली, बुसकाट शिल्लक होतं आपलं. आणि हाय अजून भरपूर इकडं. म्हणलं साहेबासनी वलीत नको बांधायला, तर असं टाकल्या. आता त्याची गंमत बघायची नुसती. आता भैयानं धरलंय म्हणून थांबलाय. भैया सोड की त्याला जरा. आता उकर जसं बुसकाट टाकलं तसं उकरतोय. हे भारतचं काम आहे असलं. हां का चालू होय काय करू, जे उकरायचं तेवढं उकरू दे, जाताना आणि बुसकाट टाकून जाऊ अंगाखाली. हा दमू दे जरा उकरून त्याला.
हम्म, तसंच काय हम्म.
<laughs> हे भारत. चला इथनं घ्यायचा नेट मारून. आणि भारत शेटला हे करे
बसणार आहे दादा बाई. ताप काढा होय.
बसणार. बरं झालं.
ताप काढा, ताप काढा.
मग ते पायाखाली घेतो की आता
असंच ते बसतोय आता ते.
तेवढं टाकतो आणि टाप काढतो.
आणि उकरत
नाही उकरत
उकरून बसायचं वय असता गेला.
उकरून बसायचं सवय.
हम्म. हातावर माग लय पुढे टाकणार.
इकडं काय
हा, इकडे तुमच्या पायावर.
बाबो डर लागता आहे रे ते रे.
हम्म, हम्म. नाही तेवढं टाकणार नाही, टाप करा.
भारत ओके काढलेला आहे टाप. बुसकाट खायला नाही टाकलेलं बाळा.
काय ते
चला भैया शेठ बा मस्ती हाय बाबा. यो सगळं भुसकाट बाबानीच काढून टाकले. टाक टाक, जागा तरी कर बसायला. भारत भैया इकडे बघ,
काय उकरून बेडून बसते.
पाईप टाकतो धुळ बघतो. काय उघडे असा आहे ह्याच्यात काही वैरण टाके ते सगळं बसायचं ना. चला आणि कशी बसली बघा, अजून वैरण टाकलेलं नाही, रवत करत बसले. रायबा बाबऱ्या ब्रह्मा बाजी आणि बाहेर भारत भारतला टाकले बुसकाट खाली बसायला. चला आता घ्यायचा कुट्टा करून. ओ हा हा भैया शेठ म्हणते ते कुट्टा चालू करा दादा. ओ चला तर आम्ही काशीगावला गेलेलो, नेट घेऊन आलोय. आणि भैया नेट बांधायचं होतं, तर भैया शेठ बोलले चार वाजता चला, बोलले चार वाजता बांधू.